माऊली लावतात तसं लावा बघा. दोन्ही बाजून एकसारखं, पार ऊसाच्या बेचक्यात माती जाऊ दे.
मधी घ्या.
तुझ्या लक्षात येईल.
गजानन.
ऊसाच्या बेचक्यापर्यंत माती गेली पाहिजे.
मध्ये घ्यायची.
हां, बस. माऊली अजून पुढंच जरा व्यवस्थित करत जावं. बस झालं एवढं.
बस.
हा यालाच व्यवस्थित करा.
हे कधी आता एक 8 ते 10 दिवसात लावून घ्यायची काय?
येणाऱ्या 15 दिवसात कधीही करायची.
बरं. एक पाण्याच्या नंतर लावलं चालतं.
आता ह्यानी हातानं लावली.
हा.
ॲक्च्युली ह्या ठिकाणी आपला कुठलाही अवजार घाला, बळीराम नांगरासारखं किंवा देशी नांगरासारखं, ती अवजार घालून आत्ता जेवढी लावली माती एवढी ऊसाच्या बुडाजवळ आली पाहिजे.
हो. बरं.
त्याला कच्ची भर म्हणतात. खताचा डोस टाकून कच्ची भरणी करायची, बरोबर. आणि साधारणपणे 4 महिन्याचा ऊस झाल्यानंतर पक्की भरणी करता असताना ज्यावेळी पूर्ण भर लावताय, वर राहणारे ऊस 70 ते 75 राहतात का बघायचे आणि मोजायचे.
हा. बाकीच्या वरचे जेटा नाही मोडला तरी चालतो आता आमचा.
वरती राहणारे जेटा नाही म्हटलं तरी चालतंय, कारण संख्या फुटवा चांगला आहे. प्रत्येक बेटामध्ये नाही म्हटलं तरी 10, 12, 15 पर्यंत ऊस आहे, काय मोडायची गरज नाही. आता आपण जरा पुढं जरा जाऊन अजून चेक करूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10,
सात रोपं बसले बघा. 1.5 फुटा रोप आहे ना, 7 1.5 10.5.
अरे
12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 89, 90, 91, 92, 93, 94,
मला तिकडून एक फोटो काढा. म्हणजे जिथं मगाशी फुटवे होते तसेच फुटवे इथं पण आहेत.
इथंच सेम सेम आहे.
बारी आठ.
आपल्याला पाहिजे 70 ते 75, थोडेसे जास्त आहेत, पण जे लहान आहेत त्यामुळं जे काय आहेत तेवढे काय जादा आहेत असं काय नाही.
हा.
म्हणजे अपेक्षित संख्या मिळालेली आहे. अशा वेळी ऊसाचा डोस टाकायचा. आता ह्यावेळी साधारणपणे एका एकरला 1 पोतं युरिया, 1 पोतं अमोनियम सल्फेट, तुमची ताकद असेल तर 2 पोते 10-26-26 किंवा 12-32-16, 2 ते 3 बॅग ग्रीन हार्वेस्ट, बरोबर आहे.
हा.
सारथी म्हणून एक बॅग मिळते, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फरची एक, सिलिकॉनची एक, असा एक डोस करायचा आणि टाकायचा. आणि आज महिन्याने बरोबर भर लावायची. भर लावताना परत एकदा चेक करायचं, वर राहणारे ऊस 70 ते 75 आहेत का, त्या दिवशी 10 फुटामध्ये त्या दिवशी भर लावायची.
10 फुटामध्ये.
तर कंडिशन चांगली आहे, जेटा काय मोडू नका.
बरं.
फुटवा कमी असेल तर जेटा मोडायचा.
जिथं कुठं पातळ आहे त्या ठिकाणचे मोडून घेतो थोडं.
फक्त आता एक महत्वाचं काम दिसतंय, मजूर लावा आणि तेवढं मोठं मोठं खुरपणी करून घ्या.
हा, चालू आहे तेच.
हा, खुरपणी करायचं काम चालू करा.
उद्या चालले बरं तेच. हो.
बाकी खुरपणी झाले की नंतर एक 10-15 दिवसामध्ये कच्ची भरणी करा.
बरं.
कच्ची भरणी झाली की 1 महिन्याने पक्की भरणी करा. कच्च्या भरणीच्या वेळी 10 फुटामध्ये ऊस पाहिजे 70 ते 75.
70 ते
पक्क्या भरणीच्या वेळी भोंड्याच्या वर ऊस राहणारे पाहिजेत 70 ते 75. कच्च्या भरणीला आपल्याला साधारणपणे 1 पोतं युरिया, 1 पोतं अमोनियम सल्फेट, 2 पोती 10-26-26, 2 ते 3 पोती ग्रीन हार्वेस्ट, 1 बॅग सारथी, 1 बॅग सिलिकॉन, अशा पद्धतीचा डोस टाका. हे डोस ही लिहून देतील मंडळी, ही लिहून देतील आणि त्याप्रमाणे
चलो चलो.
आणि नंतर पक्कीला काय पाहिजे?
पक्कीला जो आता डोस घेणार आहे त्याच्यापेक्षा थोडासा जादा घ्यायचा. त्यावेळी थोडं खत बदला, 12-32-16 किंवा 14-35-14च्या दोन दोन बॅगा घ्या. DAP एक घ्या, युरिया 1.5 घ्या, अमोनियम सल्फेट एक घ्या, सारथीची एक बॅग घ्या, परत क्रॉप सिलिकाची एक बॅग घ्या, त्यानंतर न्यूट्रीबिन मायक्रोन्युट्रिएंट म्हणून मिळतं ती एक बॅग घ्या आणि ग्रीन हार्वेस्टच्या परत एक 3 बॅग घ्या. आत्ता कमीत कमी 2 ते 3 आणि भरणीला एक 2 ते 3 एवढं ग्रीन हार्वेस्ट जाऊ द्या. सारथी एक, सिलिकॉन एक आणि आत्ता सांगितल्याप्रमाणे 10-26-26च्या 2 बॅगा आणि युरिया एक, अमोनियम एक. 4 महिन्यामध्ये 5 डोस गेले पाहिजेत. आता हा आपण टाकतोय हा चौथा आणि भरणीला टाकतोय हे शेवटचा.
शेवट.
हा, असे काय काय लिहिलं बघा.
ओके.
भरणीसाठी युरिया एक बॅग, अमोनियम सल्फेट एक बॅग, ग्रीन हार्वेस्ट 3 बॅग, 10-26-26 2 बॅग, न्यूट्रीविन मायक्रोन्यूटन 10 किलो, फर्टेरा किंवा प्रेझेंट अल्ट्रा 4 किलो.
हा, अजून आता इथे एक सारथी आणि एक सिलिकॉन एक घ्या आणि सिलिकॉन. हा एका एकरचा आहे. तुम्हाला वाटलं बाबा माझ्या बजेटमध्ये बसत नाही, कमीत कमी ह्यातला निम्मा डोस तरी टाका.
चालेल.
अमोनियम सल्फेट एक, 12-32-16 किंवा 14-35-14 2, 2, DAP 1, पृथ्वी पोटॅश 2, सारथी 1,
सर, काही
सारथी क्रॉप सिलिका 1 आणि ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खत 3 बॅग. आता हा प्रत्येक घटक वेगवेगळा आहे.
बरं.
प्रत्येक घटक घ्या, पोतं अर्ध किंवा एक किंवा अर्ध कमी करायचा अधिकार तुमचा आहे आपल्या बजेटप्रमाणे बसवताना.
नाही, तुम्ही कधी
आता हे समजा बजेट तुमचं एक समजा 5,000 जात असेल आणि तुम्हाला 3,000त बसवायचं आहे, सगळ्यातले अर्धे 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 बॅग कमी करायचे. एक उदाहरण सांगितलं.
हो, तुम्ही जास्त हे एकरी घालायचं इतकं.
आणि सगळं टाकायचं असलं तर मग काय प्रश्न नाही. हा एका एकरचा डोस आहे.
आता हे जे आपण माती बळबांनी करणार आहे त्यावेळेस,
कच्ची भर करताना पहिला खत टाकायचं आणि मग बाळभरणी करायची, कच्ची भर लावायची.
त्याच्या वेळेस नंतर पक्की भरण्याच्या वेळेस.
हा, कच्च्या भरणीनंतर पक्की भरणी करायची. एक प्रति एकर 200 लिटर पाणी. 10-34-0 500 ml. 0-24-24 500 ml. 10-34-0 500 ml. 0-24-24 500 ml. Kenstar 500 ml. आणि ओशील 200 ml कंसात सिलिकॉन. आता एक आणि 20 दिवसांनी एक घ्यायचं म्हटलं तर हीच फवारणी तुम्ही परत घेऊ शकता. खाली टिपल्या, हीच फवारणी 15 ते 20 दिवसांनी परत घ्यावी. 15 ते 20 दिवसानंतर परत घ्यावी. फवारणी सकाळी 10च्या आत किंवा संध्याकाळी 4 नंतर करावी.
10च्या आत किंवा 4च्या नंतर.
हां, फवारणी सकाळी 10च्या आत किंवा संध्याकाळी 4 नंतर जमीन वापशावर असताना करावी.
त्या फवारणी साहेब आता बाळाबांनी अगोदर करून घेतली चालेल ना?
एक मिनिट हं, एवढं तुमचं जमलं म्हणून पण. एकदा वाचा झाल्यावर वाचा.
पानावरील फवारणीसाठी प्रति एकर 200 लिटर पाणी, पृथ्वी रिच 10-34-0 500 मिली.
आता 10 34 0 म्हणजे त्याला बाजारामध्ये म्हणतात अमोनियम पॉलिफॉस्फेट. हे पॉलिफॉस्फेट गटामधलं आहे.
पॉलिफॉस्फेट.
फॉस्फरसचे 7 मॉलिक्युलची चेन असते, रेग्युलर नाही, 12-1 0 सारखं नाही. 10-34-0 हे वेगळं आहे. हां, तसं दुसरं आहे ते 0-24-24 हे त्याला म्हणतात पोटॅशियम पॉलिफॉस्फेट.
0 24 500 मिली.
हे पण पॉलिफॉस्फेट गटामधलं आहे.
के स्टार 500 मिली. ओसिल.
हे समुद्री शेवाळ आहे. केनस्टार हे समुद्री शेवाळ आहे.
ओसिल 200 मिली.
ओशिले सिलिकॉन आहे.
टीप: हीच फवारणी 15 ते 20 दिवसांनी घ्यावी. फवारणीची सकाळी 10च्या आत किंवा 4च्या नंतर करावी.
संध्याकाळी 4 नंतर करावी.
जमीन वापशावर असताना.
बाळ भरणीचा डोस, सॉरी, कच्च्या भरणीचा डोस दिला, पक्क्या भरणीचा डोस दिला आणि 2 फवारण्या दिल्या. कच्ची भरणी का करायची? उशिरा येणारा फुटवा थांबवण्यासाठी कच्ची भरणी करायची. म्हणजे इथून येणारे जे ऊस आहेत ते जन्माला येऊ नयेत म्हणून कच्ची भरणी करायची. आणि पक्की भरणी काय करायची? 100% कुटुंब नियोजन, परिवार नियोजन. त्यानंतर एकही ऊस नको आहे आम्हाला.
लक्षात आलं का?
हो,
100% कुटुंब नियोजनासाठी पक्की भरणी, उशिरा येणारा फुटवा थांबवण्यासाठी कच्ची भरणी. कच्च्या भरणीचा डोस वेगळा, पक्क्या भरणीचा डोस वेगळा. आत्ता एक फवारणी वेगळी, 20 दिवसांनी एक फवारणी वेगळी. फवारणी करताना ही खुरपणी झाल्यानंतर फवारणी करा.
हो.
म्हणजे ते तण खाऊ नये. खुरपणी करा, फवारणी मग चालू करा. जमीन वापशावर असतात. आज कच्ची भरणी, उदाहरणार्थ एक महिन्याने पक्की भरणी.